जुन्या आठवणींना उजाळा देत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. New English New English School Wanewadi, तालुका बारामती, जिल्हा पुणे. शाळेतील आठवणींना उजाळा देत न्यू इंग्लिश स्कूल वानेवाडीच्या इयत्ता दहावी सन एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, गुरुजनांना भेटावे, सोबत शिकत असलेल्या मित्रमैत्रिणींशी गप्पा माराव्यात या संकल्पनेमधून एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी या वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. या आयोजनामध्ये स्थानिक विद्यार्थ्यांच्या स विद्यार्थ्यांचा सहभाग खूपच मोलाचा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन व संस्थेचे संस्थापक कैलासवासी घोलप साहेबांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच सामुदायिक प्रार्थना व राष्ट्रगीत म्हणण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ अध्यापक श्री इनामदार सर तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री काळे सर यांची निवड करण्यात आली. यानंतर दिवंगत शिक्षक व विद्यार्थी यांच्या स्मृतीस अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामभाऊ चव्हाण सर तर प्रास्ताविक प्रताप गायकवाड व बाळासाहेब बारवकर यांनी केले.
जण यशाच्या मार्गावर आहेत, प्रगतीच्या पथावर आहेत. या सगळ्यामध्ये असताना आपल्याला आपल्या शिक्षकांनी आणि संस्थेने सुद्धा, त्याच्यापैकी शिक्षकांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनाच्या जोरावर आपण इथपर्यंत पोचलो आहोत.
आपण हा दिवस विसरू शकणार नाही अशा प्रकारचा हा तुम्ही स्नेहमेळावा घडवून आणला. अशा प्रकारचा कार्यक्रम बाळासाहेबांच्या भाषेत बोलायचं झालं तर वैकुंठात नाही, बाळासाहेब बारवकर आहेत, तो इथंच कार्यक्रम असा होऊ शकतो. विचार करा, आम्ही किती भाग्यवान आहोत आणि आमच्यापेक्षा तुम्ही सर्व त्र्याऐंशीची बॅच ही सर्वात भाग्यवान म्हणताय. याचं श्रेय सगळं घोलप साहेबांना दिलं पाहिजे. त्यांनी या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टमध्ये शाळा काढली, त्याच्यामुळं शिक्षणाचे दिवस तुम्हाला या ठिकाणी पाहता आले.
सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत पाहतोय आम्ही सगळेजण, तुम्हीही पाहताय की प्रत्येकजण आनंदित, खुश आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे तुम्ही सगळे या ठिकाणी आला, हजर राहिला. हे काय कोणी जवळ दहा पाच किलोमीटरवरून, काय मुंबईवरून आलेत, काय लांबून आलेत विद्यार्थी विद्यार्थिनी, आणि त्यांचे विचार जर ऐकले तर खरोखरच त्या शाळेला माजी विद्यार्थी तुम्ही शोभत आहात असं आम्हाला वाटतं.
मोठा प्रश्न पडला. शिंदे के एसचं नाव मी ऐकून होतो. शिंदे सरांना मी रिक्वेस्ट केली बरं का सर, की मला एकदा तुमच्या तासाला बसू द्या. आता ती स्ट्रक्चर पद्धती मेथड होती का हो सर? हां, स्ट्रक्चर मेथडनी ते पाचवीचं शिकवायचं असतं इंग्रजी. मी एक तास पूर्ण त्यांच्या तासाला बसलो. त्यामुळं मी शिंदे के एस सरांना स्ट्रक्चरच्या बाबतीत तरी गुरु मानतो. काय?
बाळासाहेब आप्पासाहेब चव्हाण. मी याच शाळेचा विद्यार्थी, याच शाळेत सेवा करत आहे. अजून माझी सतरा महिने सेवा राहिलेली आहे आणि मी आणि माझे सहकारी अतुल कोरडे, वासुदेव सावळकर, संजय खेडकर, आमचे बंधू आर डी चव्हाण सर यांनी मला सुचवलं की बाबा तू त्या शाळेत नोकरी करतोयस, कॅटलॉग जुने काढ आणि आपल्याला स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
त्या पद्धतीने संपर्क करा.
तर त्या पद्धतीने काढलं आणि आज खूप आनंद झाला आहे की हा कार्यक्रम मी माझ्या नेतृत्वाखाली सक्सेस करू शकलो आणि माझे मित्र आणि वर्गमैत्रिणी त्रेचाळीस वर्षानंतर मी एकत्र करू शकलो आणि मला त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे.
आज तब्बल बेचाळीस वर्षांनी दहावीची एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची ब बॅच एकत्र आलेली आहे आणि त्या संब संदर्भात गेट टुगेदरचा कार्यक्रम आज झाला आहे. तर काय भावना, काय म्हण काय सांगाल याबद्दल?
अं, आज जे आम्ही बेचाळीस वर्षाने मित्रमैत्रिणी भेटलो ते आमच्या जुन्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या.
हं, हं,
आणि मेन म्हणजे आमचे जे शिक्षक होते त्यांना पाहून आम्हाला खूप अं, असं भरून आलं आणि शिवाय आनंदही झाला.
हं,
त्यांच्या तब्येती आम्हाला चांगल्या खूप वाटल्या आणि ते तब्येतीची काळजी घेत आहेत आणि त्यांना अजून चांगलं दीर्घ आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी पा प्रार्थना करते.
हं, हं,
आणि आम्ही आता मैत्री मित्रमैत्रिणींचा ग्रुप करणार आहे आणि काहीतरी आर्थिक मदत अ, होण्यासाठी, गरिबांच्या मुलांसाठी किंवा शाळेसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी काय मदत होईल तर आम्ही सगळेजण अगदी आनंदाने महिन्याला काय रक्कम आम्ही काढू शकतो आणि ती थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे आम्ही ती रक्कम
हं, हं.
अख्खा ग्रुप काढाय.
चांगल्या कामासाठी वापरू शकतो.
ओके, धन्यवाद.
आज जवळजवळ एक बेचाळीस वर्षांनी आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र भेटलो आणि आमचे सर्व जुने शिक्षक आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांना बघून तर आम्हाला खूपच आनंद झाला आणि त्यांच्या त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला शोभा आली.
हं.
त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं आणि कार्यक्रमाचं नियोजन खूप सुंदर होते. सर्व म्हणजे व्यवस्थित कार्यक्रम पार पडला आणि छान वाटलं. म्हणजे असं वाटलं परत आपण ह्या शाळेत यावं, आपल्या बेंचवर बसावं, परत लहान व्हावं असं वाटतंय.
हं, हं. <laughs> काय सांगा?
माझी शाळा माझी शाळा पाचवी ते दहावी हे शिक्षण इंग्लिश स्कूल वानेवाडी हायस्कूलला झाले आणि ह्या कार्यक्रमानिमित्त आमच्या सगळ्या जुन्या वर्गमित्रांनी स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केला. हा मेळावा इतका आनंदित झाला की जुने आमचे शिक्षक, वर्ग शिक्षक, इतर आणि इतर मैत्रिणींशी भेट झाली. तब्बल चाळीस बेचाळीस वर्षांनी भेटल्यानंतर जो आनंद व्यक्त करायचा ते शब्द नाही आहेत खरं तर. आणि ह्या असे कार्यक्रम ह्या वयामध्ये असं वाटतं परत परत अटेंड करावेत आणि परत परत व्हावेत, कारण हा हा नाही नाही आणि दुस दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला की आपलं बालपण कसं होतं. आत्ताची परिस्थिती पाहता ह्या मुलांना तो आनंद नाहीये जो आम्हाला मिळाला तो.
ओके.
हा
आत्ताच्या मुलांना खेळायला सुद्धा ग्राउंड नाहीये. म्हणजे
हो, बरोबर आहे.
हा
ओके.
आपण जी मजा मस्ती केली ते ह्या मुलांना नाहीये. त्यांना फक्त कम्प्युटर, टीव्ही ह्याचं अट्रॅक्शन जास्त आहे मोबाईलचं, तर ते बंद व्हावं असं आम्हाला खूप वाटतं.
नाहीये. हा.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी छाया सोनवणे, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दहावी अ मध्ये शिकणारे विद्यार्थी. तर आमचं शिक्षण असंच पायी चालत येऊन मुरुमगावच्या आम्ही, पण दोन तीन किलोमीटरवर चालत यायचं शाळेत.
मोठी.
पण त्या काळात गुरु जे होते आम्हाला लाभलेले, खूप महान म्हणू आम्ही त्यांना, कारण त्या गुरूंनी आम्हाला घडवलं आणि म्हणूनच आम्ही आमच्या नोकरीच्या काळात असेच विद्यार्थी घडवले.
हं, हं, हं. हं, हं. वा वा, छान छान.
मला छान वाटलं हा स्नेह मेळावा घेतल्यामुळं खूप आनंद झालाय. जुन्या मित्र मैत्रिणी सगळे भेटले, एकमेकांशी बोललो आणि त्याचा खूप आनंद झालाय.
हं, हं. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
कोण बोलतंय का अजून?
आजचा गेट टुगेदर हा कार्यक्रम गेले बेचाळीस वर्षानंतर झालेला, म्हणजे आज घेण्यात आला. हा कार्यक्रम म्हणजे एक आयुष्यातील नवीन, म्हणजे शाळेत आल्यासारखंच वाटलं.
हं.
म्हणजे मग आता आजी असून सुद्धा आज बालपणातील जे स्कूलचे दिवस होते ते आठवले, शाळेचे दिवस. शाळेच्या दिवसात कसं आपण आनंदी असतो, हिंडतो, खेळतो, बागडतो, त्याप्रमाणेच आजचा दिवस वाटला.
हं, हं. हं, हं.
आणि आज सगळं मित्रमैत्रिणी आज्या झालेल्या, आजोबा झालेले पाहून खूपच वेगळं वाटलं आणि चेहरे कोणाचे कोणाला आठवत नाहीत आणि सानिध्यात येऊन सुद्धा नावं लक्षात राहीना.
हा, हा. हं.
असा हा आजचा गेट टुगेदर कार्यक्रम म्हणजे खूपच अवि अविस्मरणीय आहे.
छान.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
राहिल्या त्या आठवणी. ओके, धन्यवाद.